महाराष्ट्रातील शेतकरी आजपासून संपावर गेले आहेत. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला जनता दल युनायटेड महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही पूर्णपणे पाठिंबा व्यक्त करतो आणि या आंदोलनात जनता दल शेतकऱ्यांच्या सोबत आहे याचा विश्वास देतो, याची ग्वाही देतो. महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यातले शेतकरी संपावर गेले आहेत म्हणून जर सरकार उपेक्षा करणार असेल तर ती मोठी चूक ठरेल. हे सरकार मुळी सत्तेवर आलं ते शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचं आश्वासन देत आणि स्वामीनाथन कमिटीच्या शिफारशी अंमलात आणण्याचं आश्वासन देत. या दोन्ही आश्वासनांचा या सरकारला विसर पडलेला आहे. तीन हजार आत्महत्या झालेल्या आहेत, पण बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवण्याचं पातक हे सरकार करत आहे. जनता दल युनायटेडचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीश कुमार यांनी महाराष्ट्रातल्या या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की नितीश कुमार सत्तेवर आल्यापासून बिहारमध्ये एकाही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नाही. शेतकऱ्यांसाठी ते सतत मदत करतात. मी राज्य सरकारला, भाजप सरकारला इशारा देतो की त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, अन्यथा शेतकरी जनता आणि महाराष्ट्रातली जनता भाजपच्या सत्तेचा सातबारा कोरा केल्याशिवाय राहणार नाही.